मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यासाठी एकोणीस इनोव्हा मागवल्या, डिझेल भरायला गेल्या आणि पाणी भरून आल्या. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्या ताफ्यासाठी इंदूरहून रतलामला एकोणीस इनोव्हा कार मागवण्यात आल्या होत्या. रतलाममध्ये रिजनल कॉन्क्लेव्हचे आयोजन करण्यात आले. याला यादव यायचे होते, म्हणून रात्री या एकोणीस इनोव्हा कार डिझेल भरण्यासाठी ढोसी गावाजवळच्या भारत पेट्रोलियमच्या पेट्रोल पंपावर पाठविण्यात आल्या. डिझेल भरून या कार परत येत होत्या. इतक्यात एक एक करून कार बंद पडायला लागली. यामुळे धावपळ उडाली. चालकांच्या इंधनात काहीतरी गडबड असल्याचे लक्षात आले. त्यांनी प्रशासनाला कळविल्यावर गोंधळ उडाला. या कार मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात असणार होत्या, पण त्या आदल्या रात्रीच सगळ्या बंद पडल्या. यामुळे नायब तहसीलदार आशिष उपाध्याय, अन्न व नागरी पुरवठा अधिकारी आनंद गोरे यांच्यासह इतरही अधिकारी पेट्रोल पंपावर पोहोचले. सरकारी अधिकारी, पोलीस या पेट्रोल पंपावर आले. काही ड्रायव्हर देखील या ठिकाणी आले. या काळात जे लोक या पंपावरून इंधन भरून गेले होते ते देखील तक्रार घेऊन यायला लागले. या लोकांच्या इंधन टाकीत पेट्रोल डिझेल ऐवजी पाणी सापडले. अक्षरशः पेट्रोल पंपावरच गॅरेज सुरू झाले. मेकॅनिकला बोलवण्यात आले. दुचाकींच्या टाक्या खोलून त्यातील इंधन काढले गेले तर त्यात पाणी सापडले. अनेकांच्या बाबतीत हे झाल्याने प्रशासनाने अखेर तो पेट्रोल पंपच सील केला आहे. आता या वाहन चालकांना त्यांचे इंजिन साफ करून घ्यावे लागणार आहे. याचा खर्च आता पेट्रोल पंप चालक देतो की वाहन चालकांनाच नाहक भुर्दड पडतो हे पाहावे लागणार आहे. प्रशासनाने रातोरात पुन्हा इंदूरहून कार मागविल्या आहेत. या एकोणीस इनोव्हा कारमध्ये प्रत्येकी वीस लिटर डिझेल भरण्यात आले होते. त्यात दहा लिटर पाणी सापडले आहे. एका ट्रक चालकानेही या पंपावर दोनशे लिटर डिझेल भरले होते. तो देखील काही अंतरावर जाऊन बंद पडला आहे.
सी एम साहब के काफिले में गाड़ी लगने वाली थी, तो हम क्योंकि हम इंदौर से चल के आए थे, हमारी गाड़ियों में डीजल काफ़ी फ्यूल कम हो गया था, तो फ्यूल डलवाने के लिए हम यहाँ पर भारत पेट्रोल पंप पर आए थे। हमने जैसे कि गाड़ी में डीजल डलवाया, सारी गाड़ियों में डीजल हमने फुल करवा लिया था। फुल करवाने के बाद में हमने एक एक दो दो गाड़ी हमने आगे लगाई, तो कुछ गाड़ी हमारी एक किलोमीटर चली गई थी जो हाईवे पर बंद हो गई आगे, कुछ गाड़ी हमारी यहीं पर चलते चलते बंद हो गई। तो उसके बाद में हमने पेट्रोल पंप वालों से पूछा कि भैया कि हमारी गाड़ी में गाड़ियाँ बंद हो रही है, तुम्हारी फ्यूल में मिस्टेक तो नहीं है? तो बोलता कि हमारी गाड़ी फ्यूल में कोई मिस्टेक नहीं है। फिर हमने उनके फ्यूल चेक करा तो उसमें आधा डीजल आधा पानी निकला उनके।
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star Tv nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Ratlam, Madhya Pradesh.